सही बस मेरे को जवाब चाहिए था। अभी भी तू कॉलेज में कंप्लीट ही नहीं कर पा।
शाबाश.
जब तुम साथ साथ बताते रहे
फ्रेंड्स, दूध संपवून बघा.
मुझे लगता भाई दोनों भी कुछ
अरे अरे वा, अरे अरे ए बुको,
सवा पाच बजे.
काय करते बेटा? दूध पिऊन काय आलंय? ताकद दाखव फ्रेंड्सला, ताकद दाखव तुझी. <laughs> शाबाश, हाय साला, शाबाश.
दाखव मला तू स्वतः कशी काढते. जर लाईनच्या बाहेर गेली तर धपाटे. बघ मी कशी काढले स्टँडिंग लाईन अशी व्यवस्थित. स्लीपिंग नाही, ए फॉर ऍपल काढ, ए फॉर ऍपल काढ.
हे भाई तू काल भिजत घातलेलेस ताळ तांदूळ आणि आज उडीद डाळ पण घातली सोबत, मग त्याचं आज काहीतरी करायला हवं होतंस.
हम्म, जर चालू त्याचा आज नाही होणार, आता बॅटर रेडी करते. तू पण
बाकी मला पण ह्याचं काहीतरी करायचं होतं, या ग्लासचं पण माझा तो ताळ मिळत नाही इथे रील काढायचा.
बंद कर आणि आता तुला शूट करायचंय व्हिडिओ, सो तुझं तुझं आवर लवकर आणि काढ ना आता, घे ना काढून मोकळा.
माझा उद्याच काढूया आता.
उद्याचा दिवस कशाला ना त्याच्यात घालवतोय? हेच तर बोलते तुला, तू कामं ना लय वाढवतोस, लेंदी खूप करतोस. जी कामं पटकन होणार असते ती करूनच नाही घेणार.
तर मस्तपैकी अशी काही आपण क्रॅकर्स कॅडबरी ट्राय करूया. तू खाल्ली असेल नाही पहिली? तुझे मलाच मन करते काहीतरी चॉकलेट चॉकलेट खाण्याचा. बाहेर जा बेटा, बाहेर जा, मम्मा मिक्सर लावते, बाहेर जा
हो
बेटा, मला खाऊ दे बेटा. थांब, देतो देतो देतो, एक सेकंड थांब, एक सेकंड थांब, एक सेकंड थांब.
अरे यार, असं केलं तुम्ही कसं चालू करणार मिक्सर?
अरे ते रिसेटचं बटन. मगाशीच मी एक बॉनवेला संपवली. कधी कधी अचानक गोड खायचं मन करतं आणि असं की खात राहू. थांब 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 थांब. तर फ्रेंड्स ॲक्च्युली झालं असं, बुग्गू आता परत रडत होते आतमध्ये आणि मी तिथे किचनमध्ये होतो, आवरतं सगळं, आता झोपायची तयारी. तर बुग्गूचा रडायचा आवाज, मला वाटलं परत तोंडात काय घातलं की काय, बघायला आलो तर तिला मी जाताना सांगितलेलं, बेटा ही कॅप घाल, मम्मा खुश होईल तुला या कॅपवरती बघून. तर बुग्गू बिचारी हे क्लिप्स विप्स लावले, ते काढायचं ट्राय करत होती तर ते निघत नव्हतं म्हणून रडत होती. तर मी तिला अप्रिशिएट करतो त्यासाठी की मी तुला बोलून गेलो आणि तू ते करायचं ट्राय केलंस, क्लिप काढून कॅप घालायचं, त्यासाठी thank you so much बेटा. I am happy, Tu try केलंस त्याच्यासाठीच I am happy. Okay, बाकी ते सक्सीड झालं नाही झालं, ओके. मस्तपैकी आपण कॅप घालूया. ओके, दिवाळी झाली बेटा, आता happy new year, happy new year बोल.
Happy
Happy new year.
Happy two nine.
र बोल, र. ऐक ऐक, तिला र नाही, तिला र नाही बोलता येत अजून.
Happy
र बोल, र असं कर, र कर.
Happy
आता हे काय झालं पायाला इकडे? काय आहे? अच्छा कुंकू आहे.
Kuku.
जर काही लागलं ना तुला लक्षात ठेव, त्याला तुला वेगळे फटके देणार.
Kuku kuku.
Good morning, welcome to the new vlog. आजच्या व्लॉगची सुरुवात मी करते आणि एक गोष्ट दाखवायची होती. काल रात्री तुम्ही बघितलं असेल, मी इडली आणि डोशाचं बॅटर ग्राइंड करत होती आणि ते मी रेडी करायला ठेवलं होतं. तर ते बॅटर एवढं छान प्रकारे फुगलंय, मस्त झालंय, तुम्हाला दाखवते. इतकं म्हणजे ते एवढंसं थोडंसं कमी होतं, ते आता छान असं फुगलंय. वन सेकंड, मी स्पूनने अजून ते हलवलं सुद्धा नाही, मला इतकं आवडलं ते फुगलेलं. एक मिनिट थांबा बघू. वाव, छान झालंय. आता ह्याच्या मस्त इडल्या होतील. तर अशा प्रकारे काहीतरी मी इडलीचं बॅटर बनवलं होतं, ते छान असं झालंय. आणि इकडे मी चहा बनवलाय, चहा आता होते. आणि इकडे कुकर लावलाय, जेवणाची एका साईडला तयारी आणि एका साईडला नाश्त्याची तयारी. आता इडलीचा असा प्लॅन आहे की हे दोघं पण लेट उठलेत, उठून नाश्ता करणार की जेवणार हा प्रकार होता. सो मी म्हटलं जाऊ दे, संध्याकाळी नाश्त्यामध्ये इडली बनवते, तसं पण संध्याकाळी नाश्त्यामध्ये काय ना काहीतरी लागतं, तर मग मी तेव्हा ती बनवेन. आणि आता जेवण उठेपर्यंत, हर्ष तर उठला नाहीये, भाव्याची आंघोळ वगैरे सगळी झाली आणि त्या मॅडमना बाहेर जायचंय. सो तिला पण आता नाश्ता देते, मी पण करते, त्याला पण उठवते, तू उठ नाश्ता कर आणि मग तुझी जेवण सुरुवात कर. एक छोट्या मोठ्या गोष्टी राहिल्यात त्या सगळ्या करायच्या. असं वाटत असेल की रोज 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 तेच तेच गोष्टी राहिल्यात तर राहिल्यात, पण एकाच वेळी सगळ्या गोष्टी होत नाही, थोडा वेळ लागतो प्रत्येक गोष्ट व्हायला आणि प्रत्येकाकडेच तेवढीच अमाऊंट असते असं नाहीये. मग आज छोटी मोठी आमचे थोडेसे डॉक्युमेंटची पण काम आहेत, माझी पण आहेत, आता बघू करू हळूहळू. काय जायचंय बाहेर? का जायचंय? हर्ष उठ उठ उठ, हर्ष उठ,
हम्म. हो या. हम्म.
हर्ष.
मी ना साडेआठ वाजता आठ वाजता झोपलो रात्री.
का काय करत होतास?
झोप नव्हती येत. ब्लॉग एडिट करून टाकला, रील एडिट केली, बस आता मला थोडा अर्धा एक तास.
नाही तर चल उठतो असं.
चल बघू, तुला मी खेळायला घेऊन जाते.
Hello,
कोणाला नको
hello.
होय, काल रात्री काय म्हंटल ह्याला त्याला हे ते नाही बोल, डॅडाला नको.
का बेटा? मग आपल्याला घेऊन कोण जाणार गाडीवरून? हा मी
Two,
अरे शिक नाही राहत स्कूटी, ते तर मोकळी जागा आहे पूर्ण शिकायला.
मी मग मला गाडी चालवता येते?
ha,
कशी चालवते दाखव मला जरा मम्मा गाडी.
blue.
बोल.
<laughs> फेवरेट काम झालं लसूण सोलायचं है ना. घेऊन काल रात्री तिने डब्यातलं घेऊन घेऊन तिने सोलले. तू का सोलते परत? त्या डब्यात तिने काढून ठेवले एक. बेटा आण तुझा वाला डबा, त्याला दाखव तू सगळं एक एक काढून ठेवलंय ते. ते बघ.
ह्या डब्यामध्ये
Bola kita kalau tu go.
का
Tip
चुपचापच करणार आहे मी पण.
हे चुपचाप नाही बोलायला ती.
तू मग
बेटा बोल परत मम्माला काय बोलू नको, disturb करू नको.
Tip
टीव्ही रात्रभर चालू होता, कोणीतरी मी बघणार आहे टीव्ही म्हणून चालू ठेवला आणि तो टीव्ही दिवसभर म्हणजे रात्रभर चालू होता सकाळीपर्यंत.
हा मग मी बघत होतो, मी बघत होतो. अरे मग मी बघत होतो बाबा, मी सिरीज बघितली होती. Puja ऍक्च्युली खूप खुश आहे फ्रेंड्स, तिने ज्या पद्धतीने हे पीठ बनवलंय स्वतःच घरी आणि हे झालंय. आपण माहिती आहे ट्राय केलेलं दोन तीन वेळा, एकदा त्या बँकॉकच्या घरी, परत इथे तिथे
नव्हतं झालेलं, काय माहिती झालं पण
नव्हतं. अरे लिंबू आहे,
ते खाली कलर काळा होता ना ते, म्हणून ते लिंबू टाकते.
कलर पकडता त्याने. ओके, तुला किती वेळ लागलाय बनवायला पीठ?
काल ते तांदूळ भिजत घातले होते सकाळी, रात्री ग्राइंड केले आणि आता ते झालं बस.
हा हा हम्म. मग हे कोणचे तांदूळ घेतलेले?
नाही ते मी रिलायन्स स्मार्ट मधून आणलेले तांदूळ आहे. जरी चांगलं झालं ना, व्यवस्थित फुगल्या ना इडल्या, तर मग असंच बनवलं, मग मी विकत पीठ नाही आणलं.
हम्म. पण एवढी क्वांटिटी पुरती?
हा
एका बाजूला इडलीची तयारी आणि एका बाजूला चटणीची. राईट साईडला पण फिरवायचं कर बरं, आणि मग सिलेक्ट कर तुला काय लावायचंय ते. हा मग कर प्ले. हा शाबाश. नाही समजली अजून, समजेल हळूहळू. ॲड आहे ती, ॲड आहे. स्किप सर्वे कर, ओके कर.
Okay.
हा लागलं, ठीक आहे.
Salah.
छान झाली, छान झाली, छान झाली ना.
येस, त्याचं हे पण सुटलंय छान इडलीचा सुगंध.
बस.
खरं हुशार आहेस तुला.
तुला
हा ना, मला चटका लागला बेटा, चटका लागतोय ना.
म्हणजे ओव्हर स्टीम झाली.
स्टीम नाही झाली, गरम आहे ते, गरम गरम निघत नाही ना, थंड करायला लागतं. आता तुम्हाला दोघांना भूक लागली.
हे बेटा बोट काढ बेटा, चटका लागेल.
तेव्हा
हम्म, छान झाली. छानपैकी एक थंबनेलसाठी फोटो काढून घेऊ.
तिने कसं पकडलंय ते बघ ना.
अच्छा, अरे वा, तिला माहिती आहे चटका कसा लागतो ते. हा, एक्सपिरियन्स झालाय सगळ्या गोष्टींचा. घरी बनवलेली इडली आहे फ्रेंड्स, तांदूळ आणि उडीद डाळ.
इडलीचा बॅटर विकत नाही आणलाय,
हां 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 मला सांगते.
त्यांना सांगते, नाही तर ते बोलतात ना.
अच्छा, काही काही बोलतात, काही काही, not everyone. Okay, here it is.
उचलू कसं, ते गरम आहे ना बेटा. इडलीचं ते डिश बाहेर घे,
अरे घे लवकर. जमतंय का मी उचलू? <laughs>
रिमोट तिथेच असेल बघ ना.
कसे मम्माने आज इडली घरी बनवली, कशी आहे?
कशी आहे बुकू? छान आहे. चटका लागला होता ना मम्माने इडली काढताना, कशी झाली?
कुठे लागलं डोळा मला तो
इथे लागला. फ्रेंड्स ना देते. हळूहळू हळू सांडेल सांडेल सांडेल.
ठीक आहे फ्रेंड्स,
छान झाले, मस्त आलं, मस्त झाले हे, मस्त झाले, सॉफ्ट सॉफ्ट.
हम्म आपण टेस्ट करू. एक काम करू, आपण नुसतं इडली टेस्ट करू पहिला. हम्म वा, असं जेवण जेव्हा तोंडात असं खप करून भरतं ना, मजा येते चावायला पण आणि टेस्ट वाईज पण. आणि याचा आतमध्ये ना तो उडीद डालचा हे सुटतोय, एसेन्स टाईप सवास त्याचा आतमध्ये. वा वा वा, फ्लफी आहे, फ्लफी आहे खूप. Puja जिंकलीस तू.
Thank you.
Me without चटणी इडली खातो, दुसरा बाईट पण. आता आता इडली तुझी खूप टेस्टी झाली आहे.
तांदूळ आपण रिलायन्स मध्ये गेलो होतो ना तेव्हा ते दिसले होते.
इडलीचे तांदूळ वेगळे असतात.
हा, म्हणजे इडली डोशाचे ते तांदूळ होते, ते वेगळे दिसले मला.
अच्छा,
हा ओके बेटा,
मी खरं सांगू Puja, मला ना ही वाली इडली अशीच खाण्यात मजा जास्त वाटायला लागली.
सांगायचं मग चटणी नसती बनवली.
ही इडली ऍक्च्युअल मध्ये
बेटा मांडी घाल.
हे जाड जाड फ्लफी फ्लफी मोदक मोदक अख्खा मोदक टाकल्यावर तोंडात कसं ते तर इडली खाऊन झाल्यावरती फ्रेंड्स त्याच पिठाचा आता बनतोय डोसा. ऍक्च्युली फ्रेंड्स हे एकदम बघा ना क्रिन्स क्रिस्पी क्रिस्पी आणि एकदम नरम नरम पण झालंय. हा म्हणजे कुठून कुठून क्रिस्पी, कुठून कुठून नरम, बुकू गळा. हे पीठच असं जबरदस्त झालंय ना, त्यामुळे हिला ना खूप वेळा सांगितलं. एक तर ती मला जेव्हा जेवण भरवते ना तेव्हा मी तोंड असं गोल खोलतो, पण ती या साईडला तरी लावून टाकेल, ह्या साईडला तरी लावून टाकेल, नाही वर तरी खेचेल. ठीक आहे. आता हे बाळ बघा कसं कसं बरोबर तोंडात भरवलं की नाही. अरे मी भाव्याला तर भरवलंच नाही. ठीक आहे,
अजून एक
हा दिलास तर मजाच आहे, नाही तर तुझ्यासाठी बनव आता तू बस का. अरे बघ आता मी पूजाला भरवतो जरी आहे ना, आताच तुम्ही बघितलं मी भरवायचं सोडून तीच ऍडजस्ट करून टाकते, तरी तेच स्वतःच पुढे मगरीसारखं हे करायचं. माणूस भरवतो तर तोंड शांत ठेवायचं. तिला ना अति घाई पडलेली या गोष्टींची, तर तिला ना कुठेतरी यात्रेला का कुठेतरी पाठवलं पाहिजे जिथं ती
Good morning.
market होतं फ्रेंड्स आज, थोडा वेळ लागला गर्दीतून बाहेर पडायला.
Good morning.
हा गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग बेटा.
Ah.
आपण सकाळी व्लॉग स्टार्ट केल्यावरती बोलतो, आता आपण मिड ऑफ the vlog आहे, थोड्या वेळात व्लॉग कम्प्लीट होईल. तर फ्रेंड्स आपण बुकूला घेऊन चाललोय बाहेर खेळायला. Welcome बेटे. फ्रेंड्स बाहेर जाता आता रस्त्यात जिम्स आहेत काय काय, आपण जरा त्याची पण चौकशी करून जाऊ. कोण भेटलं आपल्याला रस्त्यात? जिमची इन्क्वायरी करून बाहेर पडलो फ्रेंड्स, आणि बाहेर पडताच हाय बेबी बेटा, हाय हाय बेटा, कसे आहे बाला तू? <laughs> घाबरायचं नाही. हॅलो हॅलो कर बेटा, बेटा हॅलो कर. नाही नाही चावटायचं चाटायचं नाही, त्यांनी तुझ्या पण पोटात दुखेल. हा शाबाश शाबाश बेटा. बेटा त्याला हॅलो कर. हा हॅलो करतो बेटा, हॅलो हॅलो कर बाळा, दीदीला हॅलो कर. नाही करत आता बघ, तू घाबरली म्हणून तो नाही करत. बोल त्याला हॅलो करायला.
I love you, bye bye. चला. हा हा थोडा मस्तीखोर दिसतोय, हा थोडा मस्तीखोर दिसतोय ना. तू जरा त्याचा मोठा भाऊ आहे का? हा, तू जरा डेंजर आहे. तू पण हॅलो कर. तू हॅलो नाही करत ना? अरे करतो हा पण हॅलो. हॅलो कर, हॅलो कर, हॅलो हॅलो हॅलो. लय मस्त हॅलो करतो बेटा, कर. ते बघ, ते बघ, मस्ती बघ, मस्ती बघ, किती मस्ती, किती मस्ती, किती मस्ती, किती मस्ती. असं असं करायचं म्हणजे याला बरं वाटतं बेटा. असं हात फिरव. हा हा हा, किती छान वाटतं बघ त्याला. हाय बेटा, चा खेळ जा तू, चलो चलो. आता त्याला उठायचं नाहीये, आता त्याला उठायचं नाही बेटा. तुझ्यासोबत फोटो काढ द्या. पाठी बघ, पाठी बघ, पाठी बघ, खड्डा आहे बेटा, बेटा पाठी खड्डा. बाय डार्लिंग, भेटू नंतर आपण बेटा, बाय, लव you. चला
ये ये ये
फ्रेंड्स, तो बेटा तिथं वरती झोपलेला, बुब्बूच्या बोलावल्याने इथपर्यंत उतरून आला तो.
ये ना ये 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 ना तुले
थोडंसं अजून एक दोन जिम बघितलं फ्रेंड्स, आणि थोडं पप्पी सोबत खेळण्यात आपला टाइम गेला. आणि येता येता I think हे बंद होते आता. अजूनपर्यंत जे एंट्री नाही केली, लॉग इनचं प्रोसिजर चालू आहे. भाव्या तिथे जाऊन ऑलरेडी खेळायला पण लागले. तेव्हा बेटा आता पूर्ण टाइम ह्याच्यातच नको खेळत बसू बटुकिया. खाऊ ओके, नंतर खातो, थोडं गरम आहे आता, चटका लागतो हाताला, इथे ठेवतो. तू चल बास्केटबॉल टाकूया. चाललंय वरती फ्रेंड्स. फोन फोन सारखा कसं पडायला लागलाय याचा, खरंच टाइम तर नाही आला. काय आला? मी कसं काय येणार छोट्या पोरांच्या ह्याच्यामध्ये? हा, आरामात आरामात आरामात. हा, हे हे अशी मस्ती करायला आवडते ना. हे बघ बटू, किती बघ, ते बघ त्या वॉलवरती बघ, तिथे एक पाय ठेवून, तिथे हात ठेवून असं तू वरती पण चढू शकते बटू.
ना
का
मी घाबरते ना
कशाला घाबरते? मी पकडलो ना तुला.
ना ना
फ्रेंड्स आपण हा वाला गेम खेळूया. पकड, उचल, थांब, वन टू थ्री, टाक. शाबाश. बघलाच्या टाकाय, ठीक आहे.
हाला
त्याच्यावरती नाही, त्याच्यावर. शाबाश. हा शाबाश.
चिक्क चिक्का चिक्क चिक्का.
अजून एक जिम चेक करून घेऊ. अरे going back home friends, आणि मार्केट पण आता आटपायला लागलंय. चला आता मस्तपैकी माझ्यासाठी बनवतोय बेसनचा पोळा. त्याच्यासाठी आपण घेऊ काही मिरच्या. पहिला पाणी आणि बॅटर एक करून घेतलं आपण, सॉरी पाणी आणि बेसन एक करून घेतलं. आता बेसन आणि हे सगळे मसाले एक करून घेऊ. हे बेटा नको, मिरची मिरची, हात सोड, हात सोड.
मस्तपैकी तयार आहे फ्रेंड्स बेसनची पोळी, दुपारी इडली सोबतची चटणी आणि डाळ भात.